नमस्कार, Kayda Mitraच्या अपडेट्समध्ये तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्रात तुकडेबंदी कायदा रद्द झाला आहे. म्हणजे काय झालं आहे तर 1947 साली महाराष्ट्र सरकारने जमिनीचं जे विभागणी होती, कमीत कमी 20 गुंठे 10 गुंठे एवढ्याच प्रमाणात तुम्ही जमीन विक्री करू शकत होतात. त्याच्या आतमध्ये केलेली जमीन ही बेकायदेशीर विक्री अशी समजली जायची. त्यामुळे झालं काय होतं की जे जमिनीच्या नंतरच्या काळामध्ये वेगवेगळ्या पिढ्यांमध्ये वाटप होत होतं, त्यात शेवटच्या पिढीपर्यंत जमिनीचा अगदी छोटासा भाग यायचा, काही तुकडे काही गुंठे यायचेत, त्यांना त्या जमिनीवरती ना कर्ज घेता यायचं ना ते जमिनीची विक्री करता यायची. यामुळे बहुतेक डेव्हलपमेंटलाही अडचणी झाल्यात, शेतकऱ्यांची विभागणीसुद्धा होत नव्हती. या सगळ्या अडचणींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने आत्ता म्हणजे मागच्या 2 दिवसापूर्वीपासून इथून पुढच्या काळात जमिनीवरचा तुकडेबंदी कायदा शहरी भागासाठी आणि शहर महानगरपालिका, नगरपालिका आणि गावठाण यांच्या परिसरात जे 200 ते 300 मीटरच्या दरम्यान जमिनी असतील त्यांचे व्यवहार आता गुंठेवारीमध्ये सुद्धा होतील आणि ते नियमित केले जातील. हा असा आदेश आहे. यांनी बहुतेकशा लोकांचे किमान महाराष्ट्रात 50 लाख लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. आणि दुसरी महत्त्वाच्या अपडेट्समध्ये 1 जानेवारी 2025पर्यंत जेवढे तुकडेबंदीत व्यवहार झाले ते सुद्धा नियमित करण्यात आले. त्यामुळे हा काय तुमच्या फायद्याचा कायदा सगळ्यांपर्यंत पोहोचवा ही माहिती. Thank you so much.